नमस्कार, मी मुख्य व्यवस्थापक आणि अँकर अर्जुन लोंढे, दैनिक वृत्तवेग या वृत्त चॅनेलमधून आपण खास भेट ही जी सिरीज तयार केलेली आहे, तर एक खास पाहुणे आज आपल्या खास भेटीसाठी आलेले आहे. एक वेगळ्या पद्धतीचा असा भक्तिमय आणि सेवेचा एक चांगला पद्धतीचा टॉपिक घेऊन आपण आज इथे आलेलो आहोत. तर आपण ज्या व्यक्तिमत्वाला आज भेटणार आहे, ज्यांचं नाव आहे प्रदीप सावंत सर, आणि अत्यंत साधा सरळ माणूस आणि महत्त्वाची गोष्ट जी वाखाणण्यासारखी आहे की ते लोकांची अविरत सेवा करतात, प्राण्यांची सेवा करतात, मुक्या प्राण्यांची, आणि ते स्वामी समर्थांचे भक्त आहेत. तर त्यांची अखंड भक्ती कशा मार्गाने ते करतात, रोजचं त्याची दिनचर्या काय आहे स्वामी भक्तीची आणि अखंड सेवेची, हे आपण जाणून घेणार आहे. तर मी आपल्या खास भेट या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत करतो सर.
नमस्कार.
तर सर, आमच्या प्रेक्षकांना या खास भेट या कार्यक्रमात तुम्ही आपली थोडक्यात ओळख करून द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
मी प्रदीप सावंत. मी स्वतःला काही स्वामी भक्त समजत नाही. स्वामींनी आपल्या भक्ती मार्गाला मला लावलेलं आहे, त्यामुळे स्वतः स्वामी भक्त म्हणून घेणं मला उचित वाटत नाही. तर माझं मूळ मी डोंबिवलीतून आत्ता मिरजेमध्ये मला महाराजांनी आणलेलं आहे. महाराज म्हणजे स्वामी समर्थ महाराज. त्यांनी आता दोन वर्ष आली मी मिरजेत स्थायिक आहे आणि बाकी मग पुढचं कार्य स्वामींनीच चालू केलेलं आहे. इथे आल्यानंतर माझं माझ्याकडून करून घेत आहेत महाराज, बरंच कार्य करून घेत आहेत आता, आणि पुढे काय आणखीन करून घेतील मला माहीत नाही. बोल.
आमच्या न्यूज चॅनलला आणि आमच्या टीमला अशी माहिती मिळालेली आहे की आपण अखंडितपणे गेली अनेक वर्षापासून मुक्या प्राण्यांना चांगल्या पद्धतीचं अन्नदान देतात, त्यांची पोटं भरतात तुम्ही. तर ही आजच्या धावपळीच्या युगात खूप वाखाणण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? तर ह्याच्या मागची प्रेरणा काय आहे, तुम्हाला ही प्रेरणा कुठून आली आणि हा प्रवास जो नेमका आहे, जो मुक्या प्राण्यांना पोटभर अन्न घालण्याचा, तर तो कसा सुरू झाला, याची प्रेरणा कुठून आली आपल्याला?
याची प्रेरणा म्हटल्यानंतर ती स्वामींनीच दिलेली आहे मला ही प्रेरणा. कारण का तर स्वामी हे आता इथे मिरजमध्ये आल्यानंतर स्वामींनी मला दाखवून दिले. आपण सगळे स्वामींना ब्रह्मांड नायक म्हणतो, पण स्वामींनी इथे नायक हा शब्द काढून टाकला आणि असं जाणवून दिलं की मीच ब्रह्मांड आहे पूर्ण. म्हणजे आपले हे जीवजंतू किंवा आणखीन काही तुम्ही म्हणाल असं सजीव सजीव सगळे सगळे एक आहेत.
सगळे एक समान आहे थोडक्यात. अच्छा.
मा स्वामी म्हणले तुझ्यामध्ये जो आहे आत्मा तोच सगळ्यांमध्ये आहे, त्यामुळे ती दृष्टी मला दिली इथे आणि त्यांच्या सेवेला लावलं मला, त्यामुळे ते सजीवांची सेवा करायला लागलो आहे.
आणि आणि किती वर्षापासून आपण या मुक्या प्राण्यांना अन्न देत आहात?
किती वर्षापासून तर मी डोंबिवलीत असताना मला महाराजांनी खेर महाराजांच्याकडे गायडन्ससाठी पाठवलं. तिथे अक्कलकोटून जेव्हा पहिल्यांदा मी खेर महाराजांकडे गेलो तिथून माझी सुरुवात झाली, आध्यात्मिक सुरुवात झाली मार्गाची. आणि तिथे मला त्यांच्याकडून काही काही बऱ्याच गोष्टी कळत गेल्या. त्यांनी एक मला पोथी दिली वाचायला महाराजांची, स्वामींची, गुरुलीलामृत. तर गुरुलीलामृत हे नावच त्या पोथीचं असं आहे की गुरूंच्या लीला ते अमृत आहे.
वा,
लीला म्हणजे चमत्कार, पण तो चमत्कार हा शब्द न घालता तिथे लीला हा शब्द घातला घातला गेला.
म्हणजे थोडक्यात असं समजायचं का की गुरूंच्या लीला आणि प्राण्यांना अन्न देण्याचा पण त्यामध्ये काय उल्लेख आहे का तसा?
येस, गुरूंच्या लीला, गुरु आणि आणि गुरुलीलामृतामध्ये तो सगळाच उल्लेख आहे. वेळोवेळी म्हणजे महाराजांनी प्राण्यांना सगळ्यांना हे केलेले आहे आणि सगळ्या प्राण्यांना म्हणजे अगदी जनावरांना मुक्ती दिलेली आहे. वाघापासून, हत्तीपासून, म्हणजे वानर, माकड ह्या सगळ्या प्राण्यांना महाराजांनी गती दिलेली आहे पुढे सगळी.
अच्छा,
हां, त्यामुळे त्यापासून मला ॲक्च्युली प्रेरणा मिळाली आणि मी ह्या मार्गात आलो आणि आता जनावरांची मी सेवा करतो सगळ्या.
वा वा, खूप छान गोष्ट आहे आणि खूपच वेगळ्या पद्धतीचं. मला सांगा, आपण स्वामी समर्थांचे भक्त कसे झालात आणि केव्हापासून हा भक्तिमय प्रवास जो आपण ज्याला म्हणू तो सुरू झाला तुमचा, साधारणपणे सांगता येईल का, आठवतं का की कसे तुम्ही यात आला? जसं तुम्ही आता खेर महाराजांचा उल्लेख केला, खेर महाराज हे कुठचे मूळचे?
खेर महाराज हे डोंबिवलीचेच, पण माझा मूळ सुरुवात माझी स्वामीने मला ह्या मार्गामध्ये एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी साली ह्या मार्गात स्वामींनी आणलं.
आणलं. अच्छा.
हां, आणि तिथपासून माझी सुरुवात झाली. पण एक तळमळ असे की स्वामीने अक्कलकोटला न्यावं, पण स्वामींनी बरीच वर्ष मला वनवास घडवला चौदा वर्षाचा. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली असा योग आला की माझा पहिल्यांदा अक्कलकोटचा योग आला आणि तिथून मग महाराजांनी मला खेर महाराजांच्या इथे डायरेक्ट पाठवलं. म्हणजे असं.
पण मला एक विचार असं वाटतं आपल्याला की आपल्याला आपल्या भारताला तेहतीस कोटी देवांची, देवी देवतांची संस्कृती आहे, मग इतक्या देवतांमध्ये तुम्ही स्वामी समर्थच का निवडलेत?
येस.
काय आकर्षण होतं?
मी हां,
किंवा जसं तुम्ही म्हणालात की गुरुलीलामृत ही आणि खेर महाराजांचं भक्तिमय मार्गदर्शन, असा प्रवास सुरू होता का तो?
स्वामी आत्ताच म्हटलं मी, स्वामी हे ब्रह्मांड आहे आणि ब्रह्मांडामध्ये स्पिरिच्युअल एनर्जी ज्या आहेत ह्या तेहतीस कोटी आहेत आणि त्या तेहतीस कोटी एनर्जीसुद्धा एकच आहेत.
वा,
आणि स्वामी ब्रह्मांड त्यांच्या ठाईच सगळ्या सामावलेल्या आहेत ह्या सगळ्या देवता स्वामींच्या.
म्हणजे ते वेगवेगळ्या रूपात आहेत, तत्व एकच आहे असं म्हणायचं.
हां, गणपती हां, ते गणपतीचं तत्वसुद्धा स्वामींमध्ये आहे, देवी तत्व स्वामींमध्ये, शिवतत्व आहे, सगळी तत्व महाराजांमध्येच आहे, विष्णू तत्व आहे.
ओके,
सगळं तुम्ही जे कोणाचं कराल ते सगळं मूळ तत्वापाशी जातं. मूळ तत्व म्हणजे स्वामी समर्थ.
अच्छा, म्हणजे कोणी गणपतीची भक्ती करत असेल तरी ते स्वामींकडे जाणार असं थोडक्यात तुम्हाला म्हणायचं आहे.
अक्कल, yes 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 yes. आणि तुम्ही कुठल्याही देवतेचं पारायण करा किंवा काही तुमच्या इच्छा असतील देवतेकडे तुम्ही काय आपण म्हणतो नवस नवस करता, तर ते नवस ती दे हां, तेच नवस म्हणजे साकडंच.
नवस किंवा साकडं घालतो आपण देवाला.
तर ते सगळं घेऊन त्या देवता शेवटी मूळ तत्वाकडेच जातात, स्वामींकडे, आणि तिथून त्यांना सोल्युशन मिळतं. म्हणजे त्याच्यावरती जे काही तुम्हाला मिळतं की तू हे कर ते कर, आणि त्यानुसार त्या देवता स्वामींच्या आदेशानुसार तुमच्या इच्छा पूर्ण करतात. हे महत्त्वाचं आहे मूळ तत्वाचं कार्य.
मग तुम्ही स्वामी सेवेत आल्यापासून असा एखादा अनुभव सांगता येईल का की तुमची श्रद्धा स्वामींवरची अढळ झाली आणि भक्तीमध्ये अजून वृद्धी झाली असं म्हणू आपण त्याला.
माझी श्रद्धा अढळ होणं हे माझ्या हातातच नव्हतं काहीच, कारण पहिल्यापासून म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून जन्मोजन्मी माझा हात त्यांनी धरलेला आहे.
अच्छा. हम्म. क्या बात.
हां, त्यामुळे या जन्मातसुद्धा त्यांनी लहानपणापासून मला ह्या मार्गात, पण तो हां पण तो योग यायचा होता, वेळ यायची होती की मला ह्या मार्गात, ते एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी साली माझी या मार्गात यायची वेळ आली.
आणलेलं आहे. अच्छा, तेव्हापासून खरी सुरुवात तुमची झाली.
ते हां, त्यापासून माझी सुरुवात झाली.
पण आम्ही खूप आम्ही खूप ऐकलेलं आहे, तुमची माहिती घेतली आम्ही. सुरुवातीला तुम्ही वेळही देत नव्हता आम्हाला. आमच्या न्यूज चॅनलचे काही मुलं येत होती, तुम्ही त्यांना पाठीमागे पाठवत होता. तर हे वेळ न देण्याचं कारण काय होतं म्हणजे नेमकं? कारण इतकं असाधारण व्यक्तिमत्व लोकांपर्यंत पोहोचावं अशी खास भेटच्या माध्यमातून दैनिक वृत्तवेगचा एक छोटासा प्रयत्न आहे म्हणून विचारलं.
त्याचा त्याचं कारण असं की महाराजांच्या अध्यात्म मार्गात स्वामींच्या ह्याच्यात पब्लिसिटीला स्थान नाही,
वा, क्या बात.
त्यामुळे पब्लिसिटी नको ह्या हेतूने मी परत पाठवलं, म्हणजे नाही म्हणायचो म्हणजे.
हा, म्हणजे लोकांना वाटेल की हे दाखवायसाठी करतायत वगैरे असं.
पण शेवटी मनात आलं की शेवटी स्वामींबद्दलच बोलायचं आहे, आपल्या गुरूंचंच कौतुक सगळे करायचं आहे, त्यामुळे मी तयार झालो या गोष्टीला.
पण एक गोष्ट तुम्हालाही जाणवेल की आजकाल देवाच्या नावाखाली मोठमोठ्या मंदिरांमध्ये किंवा आणि काही धार्मिक स्थळ आपण ज्याला म्हणू, मंदिरच नाही असं, की देवभक्तीच्या नावाखाली स्वामी सेवा किंवा देवसेवा नावाखाली अनेक म्हणजे पैशाची लुटालूट चाललेली आहे. दान करा किंवा फुल द्या, तुरे द्या, हार द्या. तर हे सगळं कितपत योग्य वाटतं तुम्हाला? ही स्वामी भक्ती किंवा देवभक्ती ही आहे की भक्तीचा एक वेगळा कुठला एक मार्ग आहे?
भक्तीचा मार्ग वेगळा आहे. येस, हा भक्ती ही भक्ती नाही ॲक्च्युली.
अच्छा.
हे म्हणजे कसं कमर्शियलायझेशन आहे भक्तीचं, कळलं का?
हम्म
कुठल्याही देवतेला तुम्हाला हार तुरे आणि पेढे आणि पैसे ह्याची गरज नसते कुठल्याही देवतेला.
नसते.
देवतेला फक्त श्रद्धा, श्रद्धा म्हणजे प्रेम, आणि ते प्रेम जर तुम्ही त्या दैवताला दिलं आणि प्रेमान विश्वासाने त्यांच्यावरती खूप भाव अर्पित केला तुमच्या मनाचा, निर्मळ अंतःकरणाचा भाव, तर केव्हाही ते दैवत तुम्हाला साथ देतं.
आम्ही असं ऐकलं की तुम्ही
आणि स्वामींच्या बाबतीत म्हणाले, स्वामींना कसल्याच गोष्टीची गरज नाही आहे, स्वामी भावाचे भुकेले आहेत, कुठले देवता, कुठले देवता.
हा तेच, किंवा कुठलाही देव, आपलं जे आपलं देवस्थान असतं ज्याला आपण मानतो किंवा पूजतो, तर ते देव हा दाता असतो, देव देणार आहे.
तर हे येस, आपण देवाला काय द्यायचं?
मग आपण फुले वगैरे काय देणार ना, असं आहे ना.
येस, स्वामीच सगळं माझा योगक्षेम. स्वामींनी म्हटलेलं आहे, अनन्य चिंतयंतो माम योग अनन्य चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हा स्वामी भगवद्गीतेतला हा सतत हा श्लोक म्हणायचे. म्हणजे जो अनन्य भावाने, त्याचा अर्थ असा आहे,
आमच्या प्रेक्षकांना कृपया या संस्कृत ओळींचा अर्थ सांगा.
हां तेच सांगतोय, जो अनन्य भावाने जो अनन्य भावाने माझी भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी चालवतो. तर त्याप्रमाणे महाराजांचं कार्य चालू आहे.
अच्छा, म्हणजे कुठलीही निरपेक्ष भावनेनं जर देवाची श्रद्धेनं भक्ती केली तर त्याचं फळ हे मिळतं, म्हणजे देव आपलं सगळं चालवतो थोडक्यात असं.
निरपेक्ष निष्काम भावनेने केलं तर तुम्हाला त्याचं फळ अगदी मिळतंच, अगदी मिळतंच.
आम्ही असं ऐकलं की तुम्ही मुक्या प्राण्यांना जनरली आपण बघतो की लोक शिळा भात, भाकरी किंवा उरलेलं अन्न थोडक्यात असं घालतात, पण तुम्ही तुम्ही जे रेग्युलर रेग्युलर खाता तर त्यामध्ये पनीर, चांगल्या क्वालिटीची डाळ, बिस्किट्स तुम्ही घेता हजार हजार रुपयाची एकदम, म्हणजे असं, तर हे सगळं काय आहे? ह्या सगळ्या गोष्टी कधी कशा आल्या?
त्याच्यामागे एक आपण हे जाणून घ्यायचं की आपल्याला जर कोणी शिळपाकं घालून खाऊ घातलं तर आपण खाऊ का? हा विचार, तो सुद्धा एक जीवच आहे ना, ते सुद्धा जीव आहेत, कोणी कुठलाही जीव जाऊ दे, किडा मुंगी हे ते सगळेच. मग कुत्रे सुद्धा हा जीव आहे. आणि कुत्रा हा आपण म्हणतो श्वान, तर ते श्वान कोणाचं वाहन आहे? तर काळ भैरव.
हो.
हा खंडोबा काळ भैरव.
हम्म.
अँड स्वामी समर्थ दत्त महाराजांचे तर ते श्वान म्हणजे कुत्रे फार आवडीचे सगळ्यांचे.
ओके.
हां, तर एक मला एक सांगायचं आहे श्वानांच्या बद्दल की श्वानांना कधी हाडतोड करत जाऊ नका. निदान त्यांना तुम्हाला काही खायला घालता येत नाही किंवा काही करता येत नाही, त्यांना हाडतोड करू नका, मारू नका. त्याचा इफेक्ट डायरेक्ट शनी महाराज त्यांचा हे देतं तुम्हाला. कारण श्वान हे काळभैरवांचं वाहन आहे. काळभैरव शनिदेवांचे गुरु आहेत. शनिग्रह, शनिग्रहांचे गुरु काळभैरव. मग आपल्या गुरूंच्या ह्याला वाहनाला जर त्रास दिला कोणी, शनी महाराज चांगले तडाखे देतात, पण ते तुम्हाला कळून येत नाहीत कधी तुम्हाला तडाखे बसतात. मग तुम्हाला वाटतं माझ्यावर ही वेळ का आली, ही वेळ का आली, मग शनिदेव ती वेळ आणतात तुमच्यावर, हा तुम्ही कुत्र्याला त्रास देता म्हणून. म्हणून काही करता आलं नाही तर निदान त्यांना त्रास तरी देऊ नका, श्वानांना, मुक्या प्राण्यांना कुठल्याही.
ते आहेच, परंतु दुसरी एक माहिती आम्हाला अशी मिळाली की
हां, आणि जे तुम्ही म्हणता की शेळपाकं, मी इव्हन म्हणजे आता काही घेऊन जातो त्यांना खायला घालायला, तर ते इव्हन रस्त्यावर पण घालत नाही. पुठ्ठा किंवा पेपर बिपर घेऊन जातो, कारण आपण जसं ताटात जेवतो तसं त्यांनाही अधिकार आहे ना चांगल्या ह्याच्यावर जेवायचा, म्हणून मग ते खाली पुठ्ठा किंवा पेपर घेऊन त्याच्यावर त्यांना घालायचं आणि ते जेवतात त्याच्यावरती. खातात नाही म्हणत मी, जेवतात. हां, आपल्यासारखेच.
इव इव्हन हे पण आम्हाला समजलं की तुम्ही फक्त त्यांना खायलाच घालत नाही दोन वेळचं, तर तुम्ही ते आजारी पडल्यानंतर डॉक्टर्सना बोलवणे, स्वतः त्यांची फीज पे करणे, त्या प्राण्यांना बरं करणे आणि सगळे औषधं पुरवणे, इतक्यापर्यंत म्हणजे तुम्ही असं आम्हाला दैनिक वृत्तवेगला असं वाटतं की ती मुलंच आहेत तुमच्यासाठी, जशी आपण आपली स्वतःची मुलं सांभाळतो तशीच आहेत असं वाटतं.
हो, नक्कीच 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 नक्कीच. आणि ही जे फिमेल्स डॉग्सना जी पिल्लं होतात ती फार म्हणजे माझ्या डोळ्यासमोर काही काही पिल्लं गेलेली आहेत गाडीखाली वगैरे.
हो.
तर हे होऊ नये म्हणून आम्ही आजकाल ह्या प्रचार चालू केला आहे की ह्यामध्ये मला बरीच लोकं साथ देत आहेत आता, की फिमेल्सची ऑपरेशन्स करून घ्यायची. आता तीन फिमेलचे ऑपरेशन मी राहत संस्था म्हणून आहे इथे, प्रत्येक फिमेलचं दीड हजार रुपये देऊन केले, असं साडेचार रुपयाचे साडेचार हजार रुपयाचे तीन फिमेल्सचे ऑपरेशन केले आता.
हम्म.
का तर पुढे त्यांना पिल्लं होऊ नये म्हणून असं. तर आता असं बऱ्याच काही या गोष्टी आहेत, त्या पुढे आता बघूया कसं होतंय ते. आणि एक आहे की एक मनात आहे की डॉगसाठी एक शेल्टर चालू करायचं आहे कुठेतरी, हा निवारा त्यांच्यासाठी.
निवारा त्यांच्यासाठी, पक्का निवारा त्यांच्यासाठी.
हो, पक्का निवारा.
ओके.
कारण जसं गाईगुरांसाठी गोठे असतात, त्यांना सांभाळतात लोक, गाढवांना सुद्धा कुंभार लोक वगैरे ते सांभाळ.
पण मग हे जे तुम्ही मुक्या प्राण्यांना रोज खायला घालता, स्ट्रे ॲनिमल ज्याला भटके प्राणी म्हणतो आपण त्यांना, बरेच त्यात कुत्रे असतील, मेंढ्या, गायी असतील, गायींवरती तुमचं प्रेम आहे, गाढवांवरती आहे,
गाढवांवर, गाढवं, म्हशी हे सुद्धा उल्लेख करा त्याच्यामध्ये.
म्हैसी, ह्या गायी वगैरे, इवन तुम्ही गोशाळेमध्ये पण जात असता.
हां,
म्हणजे थोडक्यात जे इतर प्राणीमात्रावर दया, भूतदया ज्याला आपण म्हणतो की सगळ्या प्राणीमात्रांना एकाच छताखाली लेखायचं तुम्ही काम करता.
येस.
पण मग तुम्ही आम्हाला असं समजलं की की आम्ही अशी माहिती घेतली की तुम्ही प्राण्यांना खायला घालताना पनीर चांगल्या क्वालिटीचा तांदूळ असेल ते घालता, बिस्किट्स चांगल्या क्वालिटीचे वेगवेगळ्या कंपनीचे घालता, दूध घालता रोज दोन दोन एक एक लिटर. तर मग हा खर्च कसा चालतो आणि तुम्हाला आश्चर्य कराल तुम्ही की ही माहिती आम्हाला आम्हाला कशी दैनिक वृत्तवेगच्या टीमला, तर सगळ्या प्रेक्षकांना आणि तुम्हालाही सांगायला आवडेल, हा जो पाठलाग होता गेले काही दिवस आम्ही तुमचा पाठलाग करत होतो, हे तुमचं डेली जे शेड्यूल आहे मुक्या प्राण्यांच्या बाबतीतलं, त्यांची तळमळ जी आहे तर ते आम्ही टिपलेली होती आणि तो सर्वे आम्ही घेतला होता. म्हणूनच हे सगळं बाहेर काढण्यासाठी, चांगल्या गोष्टी जनतेसमोर मांडण्यासाठीच आम्ही केलं होतं. तर हा जो खर्च आहे तुम्ही जो रोज करता या प्राण्यांवरती, तर तो कसा करता तुम्ही? काय इन्कम सोर्स काय आहे की कोणी डोनर आहे, डोनेशन्स देणारे कुठल्या संस्था आहेत, असं काय आहे का याच्या पाठीमागे?
प्रथम म्हणजे तुम्ही पाठलाग माझा केल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद तुम्हाला, कारण त्यामुळे मला आता माझ्या गुरूंबद्दल दोन शब्द बोलायला मिळाले खूप. आणि त्यांनी मला जे काही दिलं आहे, मला गुरूंनी जी सेवा करायला सांगितलेली आहे, जी त्यांच्यापर्यंत पोचते ती सेवा, ती मी जनावरांची सेवा. आणि ते सेवा आता तुम्ही म्हणतो मी हा खर्च कसा करता, तो माझा वैयक्तिक खर्च असतो.
हां,
मी नोकरीला असल्यापासून मी माझ्या पगारातून काही म्हणजे माझ्या एक रुपयाचा मला असेल तर त्यातला पंचवीस पैसे मी त्याच्यासाठी देतो खर्च, तो बाजूलाच काढून त्यांच्यासाठी खर्च करायचो सगळा.
इन्कम मधून थोडं तिकडे घालायचं. हां. अच्छा,
आता सुद्धा तेच, मी रिटायर्ड आहे तरी मी पेन्शनर असलो तरी पेन्शनमधलं सुद्धा मी त्याप्रमाणेच करत असतो सगळा खर्च
मग हा खर्च स्वतःच्या खिशातून तुमचा चाललेला आहे.
स्वतःच्या खिशातूनच. येस.
साधारणतः किती वर्ष झाली या प्रवासाला सगळ्या?
या प्रवासाला आता महाराजांचं जी पोथी मला मिळाली गुरुलीलामृत, तर त्या गुरुलीलामृत पोथी वाचल्यानंतर ही सगळी मला प्रेरणा मिळाली आणि त्यानुसार आज वीस पंचवीस वर्ष झाली असेल ही सगळी सेवा चालू आहे.
काय बात आहे, म्हणजे गेली पंचवीस वर्षापासून तुम्ही हे करत आहात.
पण ती सेवा कशी फक्त डॉग्सची सेवा चालू होती, कुत्र्यांची. कारण मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे डोंबिवली ठाण्याला वगैरे अशी जा बाकी जनावर.
हम्म. बाकी बाकी प्राणी नाही जास्त.
मग आता तो इथे आल्यानंतर मिरजमध्ये मला हे सगळे म्हशी, गाढवं आणि इतर गाई हे ते सगळेच भेटले मला इथे.
हं. हां. अच्छा.
तर त्यांची सेवा करायची मला संधी मिळते. मी महाराजांचा खूप आभारी आहे खरोखर.
पण आता मग आमच्या दैनिक वृत्तवेग चॅनलच्या माध्यमातून हा जो तुम्ही खर्च करतात, हे जे तुम्ही अन्नदान वगैरे हे जे पोटं भरण्याचं एक पुण्य काम ज्याला म्हणून आपण करत आहात, तर त्यासाठी तुम्ही काय आव्हान करू शकता का आपल्या अ, द- जनतेला?
जनतेला एवढंच आवाहन करू शकतो की तुम्हाला जी काही मिळकत तुमची असेल, कोणी श्रीमंत असो गरीब असो, तर त्याने त्यातला पंचवीस टक्के भाग त्यांच्यासाठी थोडासा, नाही गरीबाला सुद्धा जेवढं जमेल तेवढी त्यांची सेवा करा.
हा, म्हणजे पंचवीस टक्के नाही, ज्याला जेवढं जमेल त्यानं तेवढं घालायला पाहिजे.
येस, जेवढं जमेल तेवढं. हां, अगदी.
हं, हं.
पण पैसेवाले असेल त्यांनी त्यांना घालता नाही आलं तुम्हाला तर प्लीज त्यांची कंप्लेंट वगैरे करू नका, त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास देऊ नका या जनावरांना.
हं. क्या बात है.
हां,
अ, धन्यवाद अ, गुरुजी. आज आपण अ, आमच्या दैनिक वृत्तवेग आणि खास भेट या कार्यक्रमात हजेरी लावली आणि आपला अमूल्य वेळ आमच्यासोबत वाया घालवला नाही असं मी म्हणतो, कारण तो सत्करणीच लागलेला आहे. इतका चांगला वेळ तुम्ही दिलात आणि अ, एक नवीन टॉपिक आमच्या लोकांपर्यंत पोहोचला, त्याबद्दल धन्यवाद. मी अ, सगळ्या प्रेक्षकांना आमच्या विनंती करतो की अ, दैनिक वृत्तवेग आणि खास भेट या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढल्या टॉपिकमध्ये खास भेट या कार्यक्रमात एका नवीन टॉपिक सहित एका नवीन पाहुण्यांसोबत आपण गप्पा मारणार आहोत आणि नवीन अ, माहिती आपल्यासमोर आणणार आहोत. धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार. की मी ह्या वृत्तवेगचे आभार मानतो, कारण ह्यांनी मला ही ही एक प्रकारची स्वामी सेवाच झालेली आहे, कळलं का? स्वामी सेवेची संधी दिली मला ह्या इथे येऊन बोलवून, त्याबद्दल मी त्या वृत्तवेगचे आभार मानतो खूपच.
धन्यवाद.
आणि श्री स्वामी समर्थांचे पण धन्यवाद मानतो की स्वामींनी मला ही अशी सेवा करायची संधी दिली. संपूर्ण म्हणजे जिथे इथे जाईल त्या त्या लोकांनी ह्या जर व्हिडिओ मिळाला तुम्हाला तर तुम्ही ह्यातून काहीतरी प्रेरणा घेऊन महाराज कशामुळे हे होतात, महाराज आनंद होतो, महाराजांना प्रसन्न होतात, तर त्या सेवेमुळे, मुक्या जनावरांच्या सेवेमुळे, झाडाझुडपांच्या जे जीव आहेत त्यांची सेवा करा, सगळ्या जीवांची.
प्रसन्न होतात.
तर त्यापासून महाराज खूप प्रसन्न होतात, आनंद होतो महाराजांना खूप. तर धन्यवाद मला ह्या ह्याच्याबद्दल संधी दिल्याबद्दल.